स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन मिळण्यासाठी मनपा आयुक्तांनी एकांकिका स्पर्धा सुरू कराव्यात, सिने अभिनेते mangesh desai यांची एडीएनच्या माध्यमातून मागणी. स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन मिळण्यासाठी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी पुढाकार घेऊन एकांकिका स्पर्धा सुरू कराव्यात, अशी मागणी सिने अभिनेते mangesh desai यांनी एडीएन सोबत बोलताना केली आहे.
काय सांगाल काय?
अ, मराठवाडा बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर याचा युवक महोत्सवाच्या निमित्ताने मी आज इथे आलो होतो. खरं तर या युवक महोत्सवाच्या अ, प्रवासातनंच मी आजपर्यंत एवढा प्रवास केलेला आहे. खरं तर युवक महोत्सव हा सगळ्या युवकांसाठीच नाही तर त्या सगळ्या लोकांसाठी महत्त्वाचा आहे जे स्वतःला ग्रूम करू इच्छितात, जे स्वतःला स्वतःचं स्वत्व शोधू इच्छितात. कारण हा या हा जो युवक महोत्सव आहे, या युवक महोत्सवामध्ये आज जरी फक्त चार जिल्ह्याचे विद्यार्थी शिक्षक एकत्र आले असतील तरी जसजशी त्यांची निवड वरपर्यंत जाते तसतसे ते झोनल नॅशनलपर्यंत जातात. वेगवेगळ्या लोकांचं त्यांचं इंटरॅक्शन होतं, देवाणघेवाण होते, त्यातनं चांगले मित्र जोडले जातात, वेगवेगळ्या कला एकमेकांना बघायला मिळतात. हे सगळं करत असताना एक गोष्ट मात्र माझ्या मला सांगावीशी अशी वाटते, हे चला ठीक आहे, युवक महोत्सव हा वर्षातनं एकदा होतो आणि मग पुन्हा दुसऱ्या वर्षाच्या युवक महोत्सवाची सुरुवात एक महिना आधी होते आणि मग तो युवक महोत्सव संपतो आणि मग परत शांतता होते. पण मला आठवतं की जेव्हा आम्ही इकडे होतो संभाजीनगरला मुंबईला जायच्या आधी, तेव्हा जाणीवा एकांकिका स्पर्धा व्हायच्या, महापौर एकांकिका स्पर्धा व्हायची, स्वतः आमची रंगकर्मी एकांकिका स्पर्धा होती, परभणीला वरपुडकर स्पर्धा होती, हिंगोलीला बेंडे स्पर्धा होती, अशा खूप एकांकिका स्पर्धा होत्या. या एकांकिका स्पर्धेतनं खूप चांगले चांगले कलाकार हे बघा मुंबईला मिळाले. हे यासाठी म्हणतो कारण मुंबई हा समुद्र आहे, समुद्रामध्ये खूप वेगवेगळे मासे आहेत. तसे इकडचे हे जे कलाकार आहेत हे सुद्धा मुंबईला मिळाले आणि त्यांच्या निमित्तानं खूप चांगली कला लोक लोकांसमोर आली. पण मी आता बघतोय सगळ्या एकांकिका स्पर्धा बंद झालेल्या आहेत, कुठली एकांकिका स्पर्धा नाही, काहीच नाही आणि मरगळ आलेली आहे. मी आज कुलगुरूंना पण विनंती केली आणि मला फार आनंद झाला की कुलगुरूंना मी सांगायच्या आधीच कुलगुरू मला असं म्हणाले की या मराठवाडा शास्त्र नाट्यशास्त्र विभागाचं आता मी त्याची कशी कात टाकल्या जाईल याचा सगळा प्रयत्न करतोय, हे कसं अजून छान लोकांपर्यंत पोहोचेल आणि इथले कलाकार लोकांपर्यंत कसे पोहोचेल याचा मी आता प्रयत्न करतो. पण हे सगळं करत असताना मी महानगरपालिकेला आणि आजचे इथले कॅबिनेट मिनिस्टर संजयजी शिरसाट साहेब यांना मी विनंती करतो की तुमच्या माध्यमातून का असेना या सगळ्या एकांकिका स्पर्धा सुरू होऊ द्या. म्हणजे मी महापौरांना, आता तर महापौर नाही आहेत, पण मी आयुक्त जी श्रीकांतांना अशी विनंती करतो की त्यांच्या पुढाकाराने जर समजा महानगरपालिकेच्या एकांकिका स्पर्धा सुरू झाल्या आणि या सातत्याने राहिल्या तर फार बरं होईल.
संजय शिरसाटांना मी विनंती करतो की तुमच्या माध्यमातून एखादी एकांकिका स्पर्धा सुरू करा. आज लोकमतसारखा खूप मोठा पेपर इथे आहे, मी त्यांना विनंती करतो की लोकमतच्या माध्यमातून एखादी एकांकिका स्पर्धा सुरू करा. मी कुलगुरूंना पण विनंती केली की मराठवाडा नाट्यशास्त्र विभागाच्या माध्यमातून किंवा विद्यापीठाच्या माध्य-, माध्यमातून एखादी एकांकिका स्पर्धा सुरू करा. एकांकिका स्पर्धा ही नुसती स्पर्धा नाही, तर यातनं लोकं घडतात, देवाणघेवाण होते, विचारांची देवाणघेवाण होते, कला कलेची देवाणघेवाण होते आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एक एनर्जी पास करण्याचं खूप छान, अ, महोत्सव कुठला आहे तर एकांकिका महोत्सव आहे. आणि ही मी अत्यंत मनापासून विनंती करतोय, कारण या एकांकिकेच्या माध्यमातूनच, अ, संभाजीनगरमधनं खूप कलाकार गेलेले आहेत. नुसत्या संभाजीनगरमधनं नाही तर मराठवाड्यातनं खूप कलाकार गेलेले आहेत मुंबईमध्ये आणि आज ते स्वतःचं अस्तित्व तिथे टिकवून आहेत. मी, अ, पुन्हा एकदा विनंती करतो आणि हे मी मनापासून विनंती करतो, त्यामुळे ही माझी मनापासून केलेली विनंती तुम्ही मनापासून याचा विचार करावा हीही मी तुम्हाला विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आज केंद्रीय युवा महोत्सवाचा उद्घाटन समारंभ पार पडला. युवक महोत्सवाचं उद्घाटन पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या हस्ते झालं, तर प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेते mangesh desai हे उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या केंद्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन पोलीस आयुक्त प्रवीण कुमार यांच्या हस्ते अभिनेते mangesh desai यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवारी करण्यात आलं. नाट्यशास्त्र विभागाच्या शेजारी उभारण्यात आलेल्या सृजन रंग या मुख्य रंगमंचावर बुधवारी सकाळी हा सोहळा संपन्न झालाय. बारा हजार चौरस फुटाचा मंडप खच्चून भरलेला होता. युवा महोत्सवाचा प्रारंभ पहिल्या दिवशी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते शोभायात्रेच्या उद्घाटनानं करण्यात आला. ही शोभायात्रा सृजन रंगजवळ पोहोचल्यानंतर मुख्य सोहळा सुरू झाला. यावेळी मंचावर उद्घाटक पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अभिनेते mangesh desai, अभिनेते धनंजय सरदेशपांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी अध्यक्षस्थानी होते. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर योगिता होके पाटील, ॲडव्होकेट दत्तात्रय भांगे, विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर कैलास आंबुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उस्ताद झाकीर हुसेन, दिग्दर्शक श्याम बेनगल व साहित्यिक डॉक्टर प्रभाकर मांडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. इंद्रधनुष्य महोत्सवाच्या उत्तम आयोजनानंतर युवा महोत्सव अत्यंत उत्कृष्ट रीतीनं पार पडणार यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत, असं प्रास्ताविकात डॉक्टर कैलास आंबुरे म्हणाले. चार जिल्ह्यातील दोन हजार तीनशे तीन विद्यार्थी कलावंत संघ प्रमुख महोत्सवात सहभागी झालेत, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर गणेश शिंदे यांनी दिग्दर्शित केलेली ध्वनी चित्रफीत दाखवण्यात आली. प्राध्यापक पराग हसे यांनी सूत्रसंचालन तर कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांनी आभार मानले. युवा महोत्सवाचे उद्घाटक अभिनेते mangesh desai यांनी एका गरजू विद्यार्थ्यांनी कलावंतास अर्थसहाय्य करण्याची घोषणा केली आहे. नाट्यशास्त्र विभागाची प्रथम वर्षांची विद्यार्थिनी हेमलता धामुणे हिचे शिक्षण व नृत्य शिक्षणासाठी आगामी दोन वर्ष ते अर्थसहाय्य करणार आहेत. याशिवाय मुंबईत येऊ इच्छिणाऱ्या नवोदित युवा कलाकारांना आपल्या परीनं मदत करू, असंही त्यांनी घोषित केलं.
पंधरा पर्यंत
माझ्या आयुष्यामध्ये काही फारसं घडलेलंच नव्हतं. माझं रुटीन तेच होतं. उद्याचा हप्ता कसा भरायचा, दिवाळी कशी साजरी करायची, हेच होतं. दोन हजार पंधरा नंतर माझ्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडत गेल्या आणि त्यांनी मला दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीस दाखवलं आणि अभिनय क्षेत्राबरोबरच मी निर्मिती क्षेत्रात उतरलो. अर्थात निर्मिती क्षेत्रामध्ये उतरत असताना मी तुम्हाला मगाशीच म्हणालो, प्रत्येक क्षेत्रामध्ये गुरु फार महत्वाचा आहे. मग तो तुमचा देवगुरु असो किंवा तुमचा गुरुगुरु असो, गुरु खूप महत्वाचा आहे. मला प्रत्येक टप्प्यावर जसे वाईट माणसं भेटत गेली तशी चांगली माणसं भेटत गेली, ज्यांना मी गुरु मानत गेलो. सतीश पुळेकर भेटले, त्यांनी मला थोडंसं पुढे ढकललं. त्याच्यानंतर अविनाश नारकर भेटला, त्यांनी मला थोडंसं पुढे ढकललं. निर्मिती सावंत भेटली, पुढे ढकलली. पुरुषोत्तम बेर्डे भेटले, पुढे ढकलले. असं प्रत्येक टप्प्यावर मला एक एक गुरु भेटत गेला. मी त्याला गुरुस्थानी ठेवत गेलो आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे पुढे जात गेलो. दोन हजार एकवीस साली सुद्धा dharmveer सारखा चित्रपट निर्माण करणं ही छोटी गोष्ट नव्हती, ही गमतीची गोष्ट नव्हती. खूप लोकांनी प्रयत्न केले होते आनंद दिघे साहेबांवर चित्रपट तयार करायचा, पण तेव्हा मला गुरुस्थानी कोण भेटले? आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. खूप लोक बऱ्याच गोष्टी बोलतात, पण मला त्याची पर्वा नाही. माझं नेहमी एकच म्हणणं आहे, तुम्हाला यशस्वी करण्यासाठी तुमच्या मागे जर समजा एखादा माणूस उभा असेल तर त्याचा आशीर्वाद घ्या. तो कोण आहे, कसा आहे याचा विचार करू नका. त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता. माझ्याकडे ती निर्मिती झाली, ती यशस्वी झाली. भाग दोन झाला, तो यशस्वी झाला. मला असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी बघितलं पण असेल तो सिनेमा. निर्मिती क्षेत्रामध्ये उतरावं हा माझा सुरुवातीपासूनचा हेतू नव्हता, पण जसजसं मी चित्रपटामध्ये काम करत गेलो तसतसं मला असं वाटायला लागलं की चित्रपट करत असताना, अभिनय करत असताना की या गोष्टी वाया का जातात. एक सिनेमा तयार जेव्हा होतो, एक सिनेमा जेव्हा तयार करायची प्रोसेस सुरू होते तेव्हा तो निर्माता, दिग्दर्शक किती चांगला आहे, कॅमेरामन किती चांगला आहे याची शहानिशा का नाही करत? याची जर त्यांनी शहानिशा केली तर त्याचं प्रॉडक्ट चांगलं येईल, तो चांगला सिनेमा बाहेर काढू शकेल, लोकांपर्यंत चांगली कलाकृती पोहोचेल. आणि हे सतत माझ्या डोक्यात चालू होत असतं होतं आणि त्यामुळे मला हळूहळू असं वाटायला लागलं की आपण पण सिनेमाची निर्मिती केली पाहिजे. dharmveer एक आणि dharmveer दोन हे दोन्ही सिनेमे तुमच्यामुळेच सुपर डुपर हिट झाले, याला तुमचाच आशीर्वाद होता, यात शंकाच नाही. पण ते काम ते पूर्ण करण्याचा, तो चित्रपट निर्मिती करण्याचा प्रामाणिक हेतू माझा होता आणि तो मी केला. सांगण्यामागचं कारण एकच की प्रत्येकाने आपापलं काम प्रामाणिकपणे, स्वच्छ डोक्याने, स्वच्छ विचाराने केलं तर मला असं वाटतं की ते काम यशस्वीच होतं. मी जेव्हा मुंबईवरनं संभाजीनगरला यायचो काही काम नसताना, तेव्हा आजूबाजूची लोक अशीही बोलणारी होती की गेला आणि परत आला. पण मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. मी तेव्हा ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचो की मी जर परत मुंबईला नुसताच थांबलो तर माझा अर्थ व्यय होईल, जो मला घरनं घ्यायचा नाही. मग अर्थ व्यय न व्हावा यासाठी मी माझ्या गावी जाईन, इथे काहीतरी शिकेन. आणि मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, मी जेव्हा जेव्हा काम नसताना मुंबईला आलो तेव्हा तेव्हा मला प्रत्येक माणसाने मार्गदर्शन केलं.
माननीय mangesh desai सुप्रसिद्ध चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व लेखक आणि दुसरी प्रमुख उपस्थिती धनंजय सरदेशपांडे, या दोघांचंही करिअर इथून घडलं, त्याचा आम्हा विद्यापीठातल्या सर्व लोकांना सार्थ अभिमान आहे. तसेच आमच्या विद्यापीठाचे कुलगुरू, विद्यापीठाचे इतर अधिकारी, व्यवस्थापन समितीचे सदस्य, विविध समित्यांचे सदस्य आणि या युवा महोत्सव उपक्रमामध्ये भाग घेतलेले सर्व विद्यार्थी. केंद्रीय युवा महोत्सव किंवा जिल्हावार युवा महोत्सव आयोजित करण्यामागचा उद्देश असा आहे की अत्यंत दुर्भिक्षित, अत्यंत मागासलेल्या गावखेड्यातल्या मुलांना, विद्यार्थ्यांना आपल्या कलागुणांना सादर करण्याची संधी मिळावी, त्यामधून त्यांचा वैयक्तिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकास घडावा, त्याकरता विद्यापीठ नेहमी प्रयत्न करतं. सध्याच्या काळामध्ये अनेक ठिकाणी स्पर्धा होतात, स्पर्धासाठी तयारी केली जाते, संघ पाठवले जातात, बक्षिसे घेतली जातात, बातम्या छापून आणल्या जातात, पण त्या गोष्टीमध्ये सातत्य राहत नाही. जर तुमच्याकडे सातत्य नसेल तर ह्या सगळ्या प्रयत्नावर पाणी फिरतं आणि त्यामधनं उत्तम कलाकार जन्माला येत नाही, उत्तम कलावंत निर्माण होत नाही. कलावंत निर्माण होण्याची प्रक्रिया ही निरंतर आहे. त्यामध्ये सर्व महाविद्यालयाच्या संघ प्रमुखांनी किंवा त्यांचे जे ट्रेनर आहेत आणि विद्यापीठांनी संयुक्तपणे त्या कलावंतांना पाठिंबा दिला पाहिजे, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. फक्त आपण म्हणतो केंद्रीय किंवा जिल्हावार युवा महोत्सव सुरू करतो, अमक्या महाविद्यालयाला जनरल चॅम्पियनशिप मिळाली, चषक प्राचार्यांच्या कपाटात असतो, पुन्हा त्या विद्यार्थ्याचा विचार सुद्धा केला जात नाही, चौकशीही केली जात नाही. अशा प्रकारची पद्धत आपल्याला बंद करायची आहे. दुसरी गोष्ट, दोन्ही सन्माननीय अतिथी आपल्या विद्यापीठाचे माजी विद्यार्थी आहेत. माझी त्यांच्याकडे किमान अपेक्षा आहे की मी आल्यापासून पाहिलं, एक माझ्या माहितीने मी या दहा महिन्यामध्ये त्या डिपार्टमेंटला पन्नास वेळा गेलो. रोज सकाळी साडेसहा वाजता म्युझिक अँड ड्रामॅटिक्समध्ये एक माझी फेरी असते. त्या मुलांशी मी दहा बारा वेळा इंटरॅक्ट झालो.
या विभागाचा पूर्व इतिहास अतिशय लौकिक असा होता. या विद्यापीठाच्या म्युझिकल अँड ड्रॅमॅटिक्सचा दबदबा संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात सुद्धा होता. तुम्ही म्हणताय तसं मंगेश देसाई तसं काही नव्हतं, पण आता निश्चितप्रमाणे आम्ही प्रयत्न करायला लागलो की इथं काहीतरी घडेल. मी आमच्या विभागातल्या विद्यार्थ्यांना सांगितलं की मला पुरुषोत्तम करंडकची एकांकिका आणा, तुम्हाला एकांकिकाची चषक आणा, पाहिजे ती तुम्हाला मी करून देतो. म्हणजे आणखी त्याच्या पलीकडचं मी सांगितलं की तुम्ही बक्षीस आणायलाच पाहिजे अशातला भाग नाही, तुमचं पार्टिसिपेशन असायला पाहिजे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्याची नाट्य स्पर्धा, त्याच पद्धतीने लोकसत्ता, लोकांकिका इत्यादी. मी तिथल्या विद्यार्थ्यांना आणि तिथल्या स्टाफला पण सांगितलंय, आपल्याकडे अनेक प्रकारचे इन्स्ट्रुमेंट आहेत. मंगेश देसाईंनी आत्ताच सांगितलं की त्यांचे स्वतःचे स्टुडिओ आहेत, मी तुम्हाला पाहिजे ती मदत करतो. तिथं आपण ट्युटर पण नेमले आणि या वर्षापासून आपण दलित थिएटर आणि आंबेडकरी जलसाचा एक पीजी डिप्लोमा पण सुरू केलेला आहे. अशाच प्रकारचे आणखी समाजात उपक्रम आले आणि डिप्लोमा आले किंवा पीजी डिप्लोमा आले ते पण आपण सुरू करू आणि या डिपार्टमेंटचा पूर्वीचा नावलौकिक नक्की वाढेल किंवा त्या लेवलपर्यंत आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या केंद्रीय युवा महोत्सवाची सुरुवात बुधवारी सकाळी झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ शोभायात्रेस सुरुवात झाली. मनपा आयुक्त जी श्रीकांत व कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी हवेत फुगे सोडून शोभायात्रेला हिरवा कंदील दाखवला. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच व्यवस्थापन परिषद सदस्य doctor Yogita Patil, advocate Dattatray Bhange, doctor Ankush Kadam, अधिष्ठाता डॉक्टर एम डी शिरसाट आदींसह मान्यवर उपस्थित होते. गेल्या वर्षभरात राजकारण, समाजकारण, अर्थकारण व प्रसार माध्यमातून चर्चेत वाहिलेल्या लाडकी बहीण योजनेचा प्रभाव युवा महोत्सवाच्या शोभायात्रेत दिसून आला. यासह राष्ट्रीय सामाजिक विषयावरील देखावे संघांनी सादर केले. यात शाहू महाविद्यालय वाळूजच्या विद्यार्थ्यांनी लाडकी बहीण योजनाबाबत देखावा सादर करून सर्वांचं लक्ष वेधलं.